तर दीपभाऊ मित्रांनो, मी किशोर जोटे पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चला शिकूया तंत्रस्नेही या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी हा जो शासन आदेश निघालेला आहे त्यानुसार आपल्या सर्व शाळांमध्ये मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा दोन हे अभियान आपल्याला राबवायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला शाळा अपडेट कशी करायची याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये करून घेऊयात. तर जाऊयात आपण सर्वप्रथम आपल्या लाडक्या क्रोम ब्राउझरकडे. वरती गेल्यावर तिथे आपल्याला टाईप करायचं आहे स्कूल पोर्टल. इथे स्कूल पोर्टल सरळ हे येईल. त्याला क्लिक केल्यानंतर आपल्याला स्क्रॉल करायचं आहे. इथे लॉग इन here येईल. इथे आपली शाळेचं युजर I D, password आणि कॅप्चा टाकून आपल्याला लॉग इन करायचं आहे. लॉग इन या बटनावरती क्लिक केल्यावरती आपल्यासमोर स्क्रीनवरती असं पेज दिसेल. याला आपल्याला स्क्रॉल करायचं आहे. स्क्रॉल केल्यावर तिथे सबमिट आणि लॉग आउट इथे दिसेल आपल्याला. तर ही जी स्क्रीन आहे ही आपल्याला डावीकडे सरकवायची आहे. इकडे सरकवल्यानंतर आपल्याला इथं दिसते बघा चेक लास्ट इयर डाटा खाली, त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला असं पेज ओपन होईल. त्या पेजलासुद्धा आपल्याला स्क्रॉल करायचं आहे. पेजला स्क्रॉल केल्यानंतर इथे खाली आपल्याला एक छोटासा चेकबॉक्स दिसतोय, I have read all the information, आणि सबमिट या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्या छोट्या चेकबॉक्सला आपल्याला इथे क्लिक करून घ्यायचं आहे. सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावरती क्लिक केल्यानंतर इथे पुन्हा एकदा आपल्याला स्क्रॉल करून सबमिट या बटनावरती क्लिक करायचं आहे. इथे आपल्याला एक माहिती येईल, त्याला आपल्याला ओके करायचं आहे. नंतर बघा स्क्रीन अपडेट सक्सेसफुली या ओकेवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. हे झाल्यानंतर इथे आपल्याला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा ही टॅब आपल्याला इथे दिसेल आणि अशा पद्धतीने आपल्याला आपली शाळा अपडेट करून घ्यायची आहे. या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय तंत्रज्ञान.